दिव्यशक्ती फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार दिलेल्या राहुरीतील पत्रकारांचा गोल्डन ग्रुप मैत्री यांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. राहुरी येथील अतिथी हॉलमध्ये या सत्काराचं नियोजन करण्यात आले होते. राहुरी येथील इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार शरद पाचारणे, मनोजकुमार साळवे, मीनाश पटेकर यांचा नुकताच दिव्यशक्ती फाउंडेशनच्या वतीने उत्कृष्ट पत्रकार म्हणून राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार मिळाल्याबद्दल गोल्डन ग्रुपच्या वतीने त्यांचा रविवारी सत्कार करण्यात आला. यावेळी गोल्डन ग्रुपचे सल्लागार प्रसाद मेड यांनी गोल्डन ग्रुपच्या कामाची माहिती दिली. कोल्हापूर पूरस्थितीत मदत, जळीत झालेल्या कुटुंबांना मदत, वृक्षारोपण कार्यक्रम, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप कार्यक्रम व अन्य उपक्रम गोल्डन ग्रुप वर्षभर राबवते. गोल्डन ग्रुपच्या वाटचालीत राहुरीतील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या पत्रकारांचा मोलाचा वाटा असल्याने राज्यस्तरीय पुरस्कार प प्राप्त पत्रकारांचा सन्मान करणं हे गोल्डन ग्रुपच्या सदस्यांचं कर्तव्य असल्याने हा सत्कार करण्यात येत असल्याचं गोल्डन ग्रुपचे मार्गदर्शक युसुफभाई देशमुख यांनी सांगितले. गोल्डन ग्रुपचे अध्यक्ष मच्छिंद्र गुलदगड, मधुकर येवले, दिलीप गागरे यांच्या हस्ते पत्रकार मीनाश पटेकर, शरद पाचारणे, मनोजकुमार साळवे यांचा सन्मान करण्यात आला.
सात वर्षापासून राहुरी कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांनी जो गोल्डन ग्रुप स्थापन केलेला आहे, वर्षभर वेगवेगळे जे उपक्रम आहेत, शालेय साहित्य वाटप असेल, त्यानंतर एखाद्या ठिकाणी जळीत झालं त्या कुटुंबाला काही मदत असेल, आर्थिक मदत असेल आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्याबरोबरच वृक्षारोपण आणि मागील काही काळामध्ये कोल्हापूर येथे झालेली जी पूरस्थिती होती त्यावेळेस गोल्डन ग्रुपने भरीव अशी मोलाची मदत त्यावेळेस केली होती. तेव्हापासून गोल्डन ग्रुप हा नावारूपास आला आणि समाजाचं काही देणे लागतो म्हणून काही ना काही कार्यक्रम सुरू असतात. त्याबरोबरच या गोल्डन ग्रुपच्या कामाला पत्रकारांची देखील मोठी साथ लाभते. नुकताच पत्रकार मनोज कुमार साळवे, त्यानंतर शरद पाचारणे आणि मीनाश पटेकर यांना दिव्यशक्ती फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय असा उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार दिला. आणि या गोल्डन ग्रुपचं एक असं देखील काम आहे की आपल्याला साथ देणाऱ्या या पत्रकारांचा, या इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या पत्रकारांचा सत्कार करावा, यासाठी आज या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं.
यावेळी मच्छिंद्र गुलदगड, युसुफभाई देशमुख, मधुकर येवले, प्रसाद मेड, दिलीप गागरे, राजेंद्र पवार, बाळासाहेब राऊत, अशोक बोरा आदी उपस्थित होते. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.